जय श्रीराम मित्रांनो, आज आपण बघू कलरीचे पहिले वॉर्मअप एक्सरसाइज. एक 6 एक्सरसाइज आहेत, 7 एक्सरसाइज, ते कसे करायचे ते बघू. कलरी हा असा एक एक्सरसाइज आहे, म्हणजे असा वर्कआउट आहे की त्यांनी फक्त फिजिकल बॉडी नाही तर मेंटली सुद्धा स्ट्रॉंग होतो. तर कसं करायचं ते बघू आपण. सुरुवातीला दोन्ही हात जवळ, रिलॅक्स ठेवा body. Breathe in, breathe out, breathe in, breathe out. सावकाश ब्रीद इन करायचं, ब्रीद आउट करायचं. डोळे उघडा सावकाश आणि 2 स्टेप्स घ्या. 2 स्टेप्स म्हणजे शोल्डर एवढं डिस्टन्स. हात रिलॅक्स करा. आता प्रेयर मूडमध्ये आहात तुम्ही, प्रेयर फॉर्ममध्ये, तर हात खाली येतील आणि नंतर तो उचलायचं आणि कॉन्ट्रॅक्ट डिस्ट्रॅक्ट. हे बघा मागे कसं होतं, हे कॉन्ट्रॅक्ट होतं, हे कॉन्ट्रॅक्ट होतं. म्हणजे ब्रीद इन करताना चेस्ट अप करायची, तुमचं जे शोल्डर ते स्क्वीज करायचे अँड ब्रीद आउट. तोवर यायचा. एक 5 ते 10 वेळा करायचा. सेकंड एक्सरसाइज, हात मागे, ब्रीदिंग फार इम्पॉर्टंट आहे. Breathe in, breathe out. Next exercise, दोन्ही हात साईडला, breathe in, breathe out, breathe in, breathe in, out, in, out, in, out, in, out. बघा इथं काय होतं, हे तिन्ही एक्सरसाइज काय शोल्डर आणि आर्मसाठी बेस्ट होतं एक्सरसाइज. आता चौथा एक्सरसाइज, तुमचा जो थंब आहे ती बोटं अशी फोल्ड करा आणि थंब आर्मपीटमध्ये लावा. माझे एल्बो बघा, आता एल्बो स्ट्रेट आहेत, असे खाली नव्हे, एकदम स्ट्रेट आहेत. ब्रीद आउट, मी टर्न करेल body. Breathe out, breathe in, body full twist करा, जेवढं ट्विस्ट करताल तेवढं ट्विस्ट करा. आणि तुमची नजर कुठे पाहिजे, एल्बोकडे पाहिजे. आता इकडे टर्न झालं तर राईट हँडच्या एल्बोकडे तुमची नजर पाहिजे. Then again breathe out, परत breathe in left side, Breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out, relax. नंतर नेक्स्ट एक्सरसाइज, थर्ड 3 स्टेप्स घ्यायचे. आता हा पाय, आता हे 2 स्टेप्स आहेत, हा पाय थोडा असा घ्या, हे झाले 3 steps. 1 2 3, almost 3 steps. हात इथे ठेवा आता नेवलच्या इथे. आता आपल्याला ब्रीद आउट करत खाली जायचं. पहिले breathe out, breathe in, breathe out करत हात खाली न्यायचे, स्प्लिट करायचे हात असे स्प्लिट करायचे आणि खाली बघायचं, दोन्ही गुडघ्यांच्या मधनं बघायचं. Again breathe in, breathe out, कमरेतनं खाली यायचं. Breathe in, breathe out, breathe in, breathe out, in, out, in, last out, in, relax. आता नेक्स्ट वर्कआउट साईड. आता पेल्विक तिथंच ठेवायचं, फक्त टर्न कुठे करायचं, रिबकेजमधनं, रिबकेजमधनं बॉडी टर्न करायचं. हे इथंच आहे, हे नाही हलवायचं फुल, हे इथंच ठेवायचं. रिबकेजमधनं बॉडी टर्न करायची. आता breathe out, breathe in and breathe out. जाऊ दे हात खाली. अगेन ब्रीद इन, एकदा राईट आणि एकदा लेफ्ट, ब्रीद आउट. पहिले लेफ्टपासून स्टार्ट करून मग राईटला येते. Breathe in, breathe out, in, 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 relax.
पाय जवळ, हात जोडलेले, ब्रीद इन, ब्रीद आउट. तर आता आपण बघितले हे एक्सरसाइज, हे अजून भरपूर आहेत असे. ह्याला लोहार ट्रॅडिशनमधले हे एक्सरसाइज आहेत जे की सेंट्रल केरलामध्ये येतं. कलरी तीन टाईप्स आहेत कलरीचे, एक नॉर्दर्न, सदर्न अँड सेंटर. तर सेंटरमधले हे ग्राउंड एक्सरसाइज ते मोस्टली सेंटर केरला कलरीचे आहेत. तर आता हे वॉर्मअप एक्सरसाइज झाले, अजून भरपूर आहेत असे 60-70 आहेत. सगळे एका व्हिडिओमध्ये शक्य नाही होणार, धीरे हळूहळू मी दाखवेल तुम्हाला. आता हे 6 एक्सरसाइज झाल्यानंतर दोन्ही हात असे किंवा राईट हँड लेफ्ट हँडवर असं ठेवा, ब्रीद आउट. आता दोन्ही हात उचलायचे, ब्रीद इन करत स्ट्रेच करा, आर्च बॅक, ब्रीद आउट, कमरेतनं खाली, बेंड फॉरवर्ड अँड डाऊन. परत breathe in, breathe out, breathe out, breathe in, breathe out. सावकाश बॉडी स्ट्रेट करा, दोन्ही हात जवळ, ब्रीद इन, ब्रीद आउट. तर कुठलाही एक्सरसाइज करताना पहिले बॉडी वॉर्मअप करणं फार महत्त्वाचं आहे. वॉर्मअप का करायची? तर वॉर्मअप केल्यामुळे आपले मसल्स ओपन अप होतात, बॉडीमध्ये फ्लेक्झिबिलिटी, मोबिलिटी वाढते आणि पुढचे जे एक्सरसाइज करायचे तुम्हाला ते करायला सोपं जातं. एक फिजिकल मेंटल प्रिपरेशन होतं, बॉडी तयार होते. आणि जेव्हा बॉडी वॉर्मअप होती तेव्हा ब्लड फ्लो पण वाढतो, ब्लड मसल्स जे असतात ते थोडेसे त्याचं टेन्शन कमी होतं आणि ब्लड फ्लो वाढल्यामुळे काय होतं तर प्रॉपर मुवमेंट करता येते, त्यामुळे आपली इम्युनिटीसुद्धा वाढते. आणि मोस्टली it enhance, कुठे एनहान्स करते तर ते जे इन्फेक्शन्स आहेत किंवा अनइझीनेस आहे त्याच्या फाईट करण्यासाठी इम्युनिटी सिस्टम खूप इम्पॉर्टंट आहे. नर्वस सिस्टमसुद्धा इम्प्रूव्हमेंट होते ब्रिदिंगमुळे, त्यामुळे विथ ब्रिदिंग हे एक्सरसाइज करायचे. आता आपण क्लोज करू. क्लोज करताना पहिले left leg back, left leg back करायचा. जर जेंट्स यांनी तर लेफ्ट लेग बॅक करायचा आणि जर लेडीज असतील तर त्यांनी राईट लेग बॅक करायचा. नंतर राईट हँडनी जमिनीला स्पर्श करायचा, हात टच करायचा हार्टवर, म्हणजे आपण जी प्रॅक्टिस केली ती आपण हार्ट म्हणजे मनापासून केली, मनापासून म्हणजे ते हृदयामध्ये जाऊ दे. आणि नंतर जी प्रॅक्टिस केली ती इथं हात लावायचा बुद्धीला, ती बुद्धीमध्ये रेझोनेट होऊ दे. नंतर लेफ्ट लेग पुढे घ्यायचा आणि कप करायचा हाताचा आणि थापी करायची अशी. हे प्रतीक आहे डिसिप्लिनचं, म्हणजे जे ॲक्टिव्हिटी करतो आपण, जे करतो ते आपण अटॅक करण्यासाठी नाही तर डिफेंड करण्यासाठी. तर आपण जे थापी मारतो ते एक डिसिप्लिनचं प्रतीक आहे. तर प्रॅक्टिस हळूहळू आपल्याला करत जायची. अजून व्हिडिओ येणारे व्हिडिओ मी टाकत जाईल. तुम्हाला ह्याच्यामध्ये काय डाऊट्स असेल तर कमेंट करून मला विचारा. तर आजच्या भागामध्ये एवढंच, पुन्हा भेटू. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ शेअर केले नसतील किंवा बघितले नसतील तर जाऊन बघा. माझा इंस्टाग्राम चॅनलसुद्धा आहे समीर योगा कलरी, तिथे मी असे वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो. तर आजच्या भागामध्ये एवढंच, पुन्हा भेटू. जय श्रीराम.